आजच्या सुंदर निसर्गाला बाधा निर्माण करण्याला मनुष्यच जबाबदार आहे. जग हे सुंदर आहे, त्यातच निसर्गाचा योग्य समतोल राहील तरच भूतलावर असलेला प्रत्येक जीव हा जिवंत राहील, अन्यथा जीवन बदलवण्यात काही वेळ लागणार नाही. त्यामुळे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत राजकमल चौकात स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. गुरुवारी सर्वत्र मकर संक्रांत उत्सव होता. यात अनेक पतंग शौकीन पतंग उडवण्याचा आनंद घेत होते. मात्र यात नायलॉन मांजाचाही वापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत मांजामुळे अनेकांचा अपघात झाला आहे. नायलॉन मांजामुळे अनेक पक्ष्यांचाही जीव गेला आहे. अशा नायलॉन मांजा निसर्ग बाधित करण्याचा प्रयत्न करीत असताना पर्यावरणाचा समतोल राखणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी वसुंधरेचं जतन करण्यासाठी सर्वांनी शपथ घेतली. या मोहिमेला मनपा आयुक्त प्रशांत रोडे, महापौर चेतन गावंडे, उपमहापौर कुसुम साहू यांच्यासह अनेक नगरसेवक आणि नागरिकांनी स्वाक्षरी केली.
वसुंधरा अभियान हे महाराष्ट्र शासनाने दोन ऑक्टोबर दोन हजार वीसपासून चालू केलेलं आहे आणि ते एकतीस मार्च दोन हजार एकवीसपर्यंत चालू राहणार आहे. या अभियानाचा उद्देश जो आहे तो पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणे हा प्रामुख्याने आहे. प्रत्येक व्यक्तीने जर आपला परिसर जरी स्वच्छ ठेवला तरी संपूर्ण शहर स्वच्छ होऊ शकते. त्याचप्रमाणे पृ जे पंचतत्व आहेत या पंचतत्वाचं सुद्धा लक्ष ठेवणं आपण आवश्यक आहे. तर प्रत्येक नागरिकांनी पर्यावरणाचं आणि पंचतत्वांचं संरक्षण संवर्धन करण्यासंदर्भात शपथ घेणे हा एक कार्यक्रमाचा भाग आहे. त्या अनुषंगाने आज आपण राजकमल चौकामध्ये amravati महानगरपालिकेच्या बाजूलाच एक फ्लेक्स लावलेला आहे आणि त्या फ्लेक्सवरती, त्या बोर्डवरती आपण स्वाक्षरी करून पर्यावरण संरक्षणाची शपथ घेत आहोत. तर
सर, मकर संक्रांतीचं आता चाल नायलॉन मांजाचा विशेष सुरू आहे, तर यावर काही मोहीम आहे का आता नायलॉन मांजावर?
हां, नायलॉन मांजा हा अतिशय सेन्सिटिव्ह असा विषय आहे. हा प्राणघातकसुद्धा आहे. नायलॉन मांजामुळे किंवा जो चायनामधून येणारा मांजा आहे यामुळे मोटरसायकलवरून जे प्रवास करतात अशा लोकांना अपघात होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण अनेकदा अशा घटना पाहतो की त्यामुळे लोकांचा मृत्यूसुद्धा होतो. त्याचप्रमाणे प पक्ष्यांसाठी सुद्धा हा नायलॉनचा मांजा घातक असल्यामुळे तो बंद करण्यात आलेला आहे आणि आम्ही झोननिहाय नायलॉन मांजा पथकाचं निर्मूलन करण्यासाठी झोननिहाय पथकंसुद्धा नेमलेले आहे.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.